आंदोलन करतात आणि त्याची विटंबना झाली तरी सुद्धा
तरी आंदोलन.
मला या आंदोलन करताना ना एक आव्हान करायचंय.
द्या द्या, सगळ्यांना आव्हान द्या, तुम्ही बोला.
हो, मला सांगा, शिक्षण आणि आरोग्य ह्या चांगल्या गोष्टीसाठी जर तुम्ही आंदोलन केलं तर ह्या आंदोलनाचा ना आम्ही केलेल्या आंदोलनाला फायदा होईल.
खरं.
आणि शाहीर, मला एक सांगा, आमची आंदोलनं या असल्या गोष्टीसाठी कधी होती का हो?
बापू, कधीच नव्हती. हा, मी वाचलंय तुम्हाला, बाबांना, तुम्हाला, फुलेंना, ज्योतींना, अहिल्यांना, आम्ही समजांना वाचलं नाही. बापू, ते जाऊन दे, ह्यांना बोलून काय होणार नाही आणि आपण बोलून ह्यांच्या ते काय डोक्यात जाणार नाही. त्यापेक्षा आपण आपलं निघून जाऊ.